माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती. रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची चाड की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशावेळी स्वराज्य संकल्प शहाजी राजाच्या मार्गदर्शनाने मी बालशिवबांना वयाच्या 12व्या वर्षी पुण्यात घेऊन आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या साहाय्याने आणि शिवबांच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकरच झाली. मी एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो की स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली. पण माझ्या या शिवबावर, या स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदराचा वेढा अशा एक ना एक संकटावर माझा मुलूख पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबांसारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा. जगदंब जगदंब जगदंब.